Brought to you by Puneet Balan Group and Maharashtra Tourism.
Marathi गझलचे खलिफा सुरेश भट यांनी हे अमृताचं रोपटं मराठी भाषेच्या या प्रांगणात लावलं आणि त्याचा आता महावृक्ष झालाय. सुरेश भट यांनी म्हटलं होतं की जाणते ही बाग माझ्या सोसण्याच्या सार्थकाला, मी इथे हे अमृताचे रोपटे रुजवून गेलो. मराठी भाषेत Gazal यायला खूप उशीर लागला, खूप काळ जावा लागला. माधव जुलिनांनी त्याची जमीन तयार केली आणि त्या जमिनीमध्ये सुरेश भटांनी हे अमृताचं रोपटं लावलं. अनेक अडथळे आले. सुनीत आपण स्वीकारलं, हायकू आपण मराठी भाषेने स्वीकारलं, पण पण Gazal स्वीकारायला फार वेळ लागला. पण रसिकांचा आश्रय मिळाला आणि Gazal मराठीमध्ये रुजली. आता तिचा महावृक्ष झालाय. त्या सुरेश भटांनी लावलेल्या महावृक्षाला फळं आली. ज्या काळी साठ ते पासष्ट गझलकार काफलाच्या वेळी होते, आज आठशे गझलकार उत्तम Gazal लिहित आहेत. आणि त्यातली एक नवीन गझलकार आहे कोकणातली माधवी, माधवी चव्हाण जोशी. तिने एक उत्तम Gazal लिहिली आहे, करते थोडी स्वप्ने गोळा असं ती म्हणते. कोरोना काळामध्ये ही Gazal माझ्याकडे आली होती आणि मी त्या कोरोना काळाच्या निवांत वेळेमध्ये ती कंपोज केली माझ्या गावात. माझं मला एक वाटतं की आपली स्वप्न जर तरुण असेल तर आपण म्हातारे होणार नाही. पण स्वप्नांचं वय किती हवं, तरुण म्हणजे किती, तर ते एक परिमाण, तरुणपणाचं आपण परिमाण एक ठरवलं आहे, तेच परिमाण आहे. आणि ती इतकी सुंदर Gazal माधवीने लिहिली, माधुरीने, ती भाग्यश्री तुम्हाला ऐकवते. करते थोडी स्वप्ने गोळा. भाग्यश्री.